नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण जर काही सेवा केल्या, काही उपाय केले तर त्याचे खूप म्हणजे खूप आपल्याला पुण्यफळ असे प्राप्त होते. कारण या पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज पृथ्वीतलावरती येत असतात आणि त्यांच्यासाठी जर आपण काही सेवा केल्या तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफल प्राप्त होते. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो व अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला पितृपक्ष संपतो. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला अत्यंत महत्त्व आहे. या काळामध्ये आपल्या पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण केले जाते, तसेच काही उपाय देखील केले जातात. या उपायाने आपला पितृदोष नाहीसा होतो अशी मान्यता आहे. पितृपक्ष हा पंधरा दिवसाचा असतो. या दिवसामध्ये प्रत्येकाच्या पितरांचे पूजन त्यांच्या तिथीनुसार केले जाते. असे म्हणतात की या काळामध्ये आपले पूर्वज आपल्याकडे जेवणासाठी येतात. त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून दाखवल्यावरती पितृ आपल्या कुटुंबावरती प्रसन्न होतात. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुखशांती येते असे म्हणतात. आता पितृपक्ष हा भाद्रपद शुक्ल पक्ष पौर्णिमा रविवारी सात तारखेपासून सुरू झालेला आहे आणि या पितृपक्षाची समाप्ती सर्व पितृ अमावस्येला होत असते. आता या पितृपक्षाची कालावधीमध्ये आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. बघा, भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे ही येत असतात. तसेच आपण एखादे घर बघत असतो, त्या घरामध्ये पैसा ऑलरेडी असतो तरी त्या घरामध्ये पैसा येत असतो. त्यांच्या घरामध्ये मुलांची पाहिजे तशी प्रगती देखील होत असते. त्या उलट आपल्या घरामध्ये पाहिजे अशी प्रगती होत नाही. या उलट आपण कोणतेही काम हातामध्ये घेतले तर त्या कामामध्ये आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नाही. अनेक अडचणी, अडथळे येत राहतात. घरामध्ये मुलांचे विवाह जुळून येत नाहीत, नोकरी मिळत नाही किंवा व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती असतात. घरामध्ये संतान प्राप्ती येत नाही किंवा घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तरी तो टिकत नाही. अशा अनेक समस्या आपल्याकडे येत असतात. मग त्यामुळे अशा घरामध्ये पितृदोष असला की अशा अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा नसो तरी देखील या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण काही सेवा, काही उपाय आपल्या पूर्वजांसाठी, पितरांसाठी करायचेच आहेत. कारण की आज पितर आहेत म्हणून तर आपण आहोत. आता कोणते उपाय करावेत, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहज तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला काही कामं करायची आहेत. जर तुम्हाला पंधरा दिवस शक्य असेल तर तुम्ही पंधरा दिवस करा किंवा मग तुमच्या पितरांचे श्राद्ध ज्या दिवशी असते त्या दिवशी तरी तुम्ही हा उपाय अवश्य करायचा आहे. जेव्हा पितृपक्षाच्या काळामध्ये आपण सकाळी उठतो तेव्हा अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, पितरांना समर्पित असतात. जेव्हा आपण आंघोळ झाल्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडतो त्यावेळेस उंबरठ्याच्या दोन्ही साईडला आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. आता पाणी का शिंपडावं, तर पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात, ते आपल्या उंबरठ्याजवळ येऊन थांबतात आणि आपण जर पाणी शिंपडलं तर त्यांचा आत्मा तृप्त होतो आणि ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. तर आपल्याला मडक्यामधील थोडंसं पाणी घ्यायचं आहे किंवा तुम्ही हंडा भरून ठेवत असाल तर हंड्यातलं पाणी घ्या किंवा मग शुद्ध जल घ्या. त्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि काळे तीळ टाका आणि ते पाणी आपल्याला उंबरठ्याच्या दोन्ही साईडला शिंपडायचे आहे. कारण की आपल्या उंबरठ्याजवळ आपले पूर्वज, पितरज येत असतात आणि हे पाणी शिंपडत असताना आपण ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तसेच या पितृपक्षामध्ये आपल्याला आणखी काही उपाय करायचे आहेत. तर आपण रोज दक्षिण दिशेकडे थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये शुद्ध जल घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं, थोडेसे काळे तीळ टाकायचे, एक फूल टाकायचं आणि हे पाणी दक्षिण दिशेला आपल्या पूर्वजांचे स्मरण करत टाकावे. यामुळे देखील आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. आता पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये रोज एक दिवा लावायचा आहे. तर बघा, हा उपाय कोण करू शकतो? घरामध्ये जी काही वडीलधारी व्यक्ती असतील, आजी असेल, आजोबा असतील, हा उपाय त्यांनी करावा. आणि तुम्हाला जर आजी आजोबा तुमचे खूप म्हातारे असतील, त्यांना करणं शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. जर तुम्हाला सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता या पितृपक्षामध्ये तुम्हाला पंधरा दिवस शक्य असेल तर पंधरा दिवस करा आणि पंधरा दिवस जर तुम्हाला नाही जमले तर निदान तुमच्या पूर्वजांची जी मृत्यूची तिथी आहे, ज्या दिवशी पितर असतील त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता बघा, आपण एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यावरती अखंड तांदूळ घ्यायचे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यावरती एक मातीची पणती किंवा मग कणकेचा दिवा घ्यायचा आहे. यामध्ये दुहेरी वातीची एक वात टाकायची आहे आणि यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं. आता यामध्ये मोहरीचंच तेल टाकायचं आहे. अशा वेळेस जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तुपाचा वापर करू शकता, पण शक्यतो तुम्ही बाजारातून मोहरीचं तेल घरी घेऊन यावं आणि हे मोहरीचं तेल या दिव्यामध्ये टाकावं. आता दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं, तसेच दिव्याला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा व्हायच्या आणि हा दिवा घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये जी पण दक्षिण दिशा असेल तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे किंवा मग तुम्ही घराच्या बाहेर देखील दक्षिण दिशेला हा दिवा ठेवू शकता. आणि तिथे एक बसकर घेऊन बसायचा आहे आणि थोडेसे काळे तीळ, अकरा किंवा एकवीस काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आणि हे काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. सर्वात प्रथम आपण पितरांची माफी मागायची आहे. असं म्हणायचं आहे की माझ्याकडून काही चुकी झाली असेल किंवा घरातील लहानांकडून मोठ्यांकडून काही चुकी झाली असेल तर आम्हाला माफी असावी, क्षमा करावी. इथून पुढे आमच्याकडून होईल तेवढं, शक्य होईल तेवढे आम्ही तुमची सेवा करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचे आहे. आणि तिथे बसून तुम्हाला पितृ अष्टक म्हणायचं आहे, पितृस्तुती म्हणायची आहे. जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण देखील करू शकता. त्याचसोबत तुम्ही ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील करू शकता. आता ही सेवा तुम्ही रोज पंधरा दिवस करू शकता. यामुळे आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो. आता या सेवा करून झाल्यानंतर आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील, अडथळे असतील तर त्याबद्दल देखील आपल्या पूर्वजांना सांगायचं आहे. घरामध्ये पैसा येतो परंतु तो स्थिर राहत नाही, मुलांचे विवाह जुळत नाहीत, संतान प्राप्ती होत नाही, जे काय आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण आपल्या पूर्वजांना सांगायचे आहे. तुमचा आशीर्वाद सदैव आमच्यावरती असू द्या असे आपल्या पूर्वजांना म्हणायचे आहे. आता या पितृपक्षामध्ये संध्याकाळी हा दिवा लावला तर किती वेळ तो प्रज्वलित ठेवायचा आहे, तर कमीत कमी आपली सेवा झाल्यानंतर दोन तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे किंवा मग रात्री बारा वाजेपर्यंत तो प्रज्वलित ठेवायचा आहे, जर तुम्हाला शक्य असेल तर. आता दुसऱ्या दिवशी या दिव्यामध्ये शिल्लक राहिलेली वात किंवा काळे तीळ आहेत ते तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये टाकून देऊ शकता. अशा प्रकारे पंधरा दिवस तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. तसेच या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण संक्षिप्त भागवत पठण करायचं आहे. पठण करायला शक्य नसेल तर किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण देखील करू शकता. तर बघा, या काळामध्ये संक्षिप्त भागवत आपण पठण केलं किंवा श्रवण केलं तर यामुळे आपला पितृदोष दूर होतो आणि घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदत असते. आता या पितृपक्षाच्या काळामध्ये घरामध्ये आपल्याला आणखी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, जिथे आपण माठ भरून ठेवतो पाण्याचा तिथे आपल्या पूर्वजांचा वास असतो, त्यामुळे आपल्याला तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये अखंड तांदूळ घ्या, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून त्यावर मातीची पणती ठेवा. त्या मातीच्या पणतीमध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे, दोन जोडची एक वात करून घालायची आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि दिवा प्रज्वलित करून दिव्याला हळदी कुंकू, फूल, अक्षता अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. तुम्हाला जर तुमच्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर नावं देखील तुम्ही घेऊ शकता किंवा मग ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही हे दोन दिवे या पितृपक्षामध्ये नक्कीच प्रज्वलित करू शकता. यानंतर पितृपक्षाच्या काळामध्ये नदीकाठी, सरोवराकाठी जर आपल्याला दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तिथे देखील दिवा प्रज्वलित करावा. जर तुम्हाला पंधरा दिवस शक्य नसेल तर कमीत कमी एक दिवस तरी तुम्ही हा दिवा तिथे प्रज्वलित करा, कारण की आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला त्यामुळे शांती मिळत असते व आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती, समृद्धी येत असते. तसेच पिंपळाच्या झाडाखाली देखील आपण या पितृपक्षाच्या काळामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. रोज करणं शक्य नसेल दिवा प्रज्वलित तर कमीत कमी शनिवारी व अमावस्येच्या दिवशी तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा, त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं, काळे तीळ, थोडीशी मीठ आणि साखर देखील घ्यायचं आहे. त्यानंतर शुद्ध जल घ्यायचं, त्याच्यानंतर त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं, हळद टाकायची आणि हे सर्व घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाकडे जायचं आहे. बघा, जर तुम्हाला वाटत असेल घरामध्ये नजरबाधा झालेली आहे किंवा बघा एखाद्या व्यक्तीचं कोणतेही काम हाती घ्या तर त्या व्यक्तीचं काम पूर्ण होत नसेल तर त्या व्यक्तीवरून ते का काळे तीळ जे आहेत ते आपल्याला उतरवायचे आहेत. तर हे काळे तीळ सात वेळा आपल्याला त्या व्यक्तीवरून उतरून घ्यायचे आहेत. उतरत असताना आपल्याला असं म्हणायचं आहे, जी काही इडापिडा नजरबाधा झालेली असेल ती निघून जाऊ दे, गरिबी, संकटे, अडथळे जे काही मागं असेल तर ते दूर होऊ दे.
असे तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीवरून काळे तीळ आणि स्वतःवरून देखील उतरवू शकता. आणि मुख्य दरवाजावरून देखील आपल्याला हे काळे तीळ उतरवायचे आहेत आणि ते उतरवत असताना असे म्हणायचे आहे, माझ्या घराला देखील काही नजरबाधा झालेली असेल, दरिद्री असेल, अडथळे असतील, जे काही त्रास असेल यापासून त्याची मुक्ती होऊ दे. आता हे घरावरून काळे तीळ उतरवल्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाखाली हे काळे तीळ अर्पण करायचे आहेत आणि तिथे अर्पण करत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला, माझ्या मुलांना, माझ्या पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होऊ द्या. त्यानंतर तिथे आपण एक कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्याला एक आसन द्यायचं आहे. पिंपळाच्या झाडाचं पान ठेवा, फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा मग अखंड तांदूळ ठेवले तरी देखील चालेल. आणि हळदी कुंकू अर्पण करून त्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे. काळे तीळ टाकत असताना आपण पूर्वजांचं स्मरण करायला विसरायचं नाही. तसेच आपण आपल्या पूर्वजांची माफी देखील मागायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी व विष्णूंचा वास असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण कमीत कमी एकदा तरी चौमुखी दिवा हा पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस हा दिवा लावायचा आहे. तसेच पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं, कच्चं दूध अर्पण करायचं, हळद अर्पण करायची. तसेच तिथे मुंग्या असतात त्यांना साखर अर्पण करायची. ओम शनी देवताय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आणि अकरा उडदाचे दाणे तिथे आपल्याला अर्पण करून अकरा प्रदक्षिणा आपल्याला पिंपळाच्या झाडाला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पूजा झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाखालील माती आपल्या कपाळाला लावायची आहे. त्यानंतर आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या हात जोडून सांगायच्या आहेत आणि झाडाला हाताने स्पर्श करायचा आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो ती जर तुम्ही तिथे व्यक्त केली तर ती नक्कीच पूर्ण होईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला सांगितली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम पितृदेवताय नमो नमः.